सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा:
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. आक्षेपार्ह वक्तव्य करणारे राज्याचे मंत्री नितेश राणे यांना मंत्रिमंडळातून काढावे या मागणीचे निवेदन देणारे छात्र भारतीचे कार्यकर्ते अनिकेत घुले यांना जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासमोर महायुतीच्या कार्यकर्त्यांनी घेरून धक्काबुक्की करत मारहाण केली. त्यामुळे संतापाची लाट उसळली आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे संगमनेर नगरपालिका येथे बैठकीसाठी आले असता छात्र भारतीच्या वतीने निवेदन देण्यासाठी अनिकेत घुले व इतर विद्यार्थी हे पुढे सरसावले. राज्यात विक्री होणारे पनीर आणि चीज हे कृत्रिम असून अवघे 25 ते 30% पनीर शुद्ध दुधापासून तयार होते. हे पनीर लोकांच्या जीवनाशी खेळ असून यावर तातडीने बंदी घालावी अशी मागणी श्रीगोंद्याचे भाजप आमदार विक्रम पाचपुते यांनी केली आहे. दरम्यान तालुक्यातील एका गावातील पनीर बनवण्याच्या कारखान्यावर मुद्देमालाच गायब करण्यात आला. अनेक वर्षापासून सुरू असलेल्या कारखान्याबाबतीत अन्न औषध प्रशासनाच्या अधिकारी यांनी विचारणा केली असता त्यांनी एक प्रकारे कानावर हात ठेवले. ऊस पिकाचे आगार म्हणून ओळख असलेला नेवासे तालुक्यातील शेती आता फळबाग लागवडीकडे वळला असून नेवासा तालुका आता केळी हब बनला आहे. नेवासा तालुक्यातील शेतीला मुळा प्रवरा गोदावरी नदीबरोबरच मुळा भंडारदरा धरणाच्या कालव्याचे व जायकवाडी बॅकवॉटरचे पाणी मिळते. त्यामुळे बागायती क्षेत्र मोठे आहे. पाणी उपलब्ध असल्याने व नगदी पीक असल्याने शेतकरी ऊस पिकांवर भर देत असतात. तालुक्यात ज्ञानेश्वर, मुळा व स्वामी समर्थ हे 3 साखर कारखाने आहेत. या साखर कारखान्याबरोबरच जिल्ह्यातील इतर कारखान्यांनाही नेवासा तालुक्यातून ऊस पुरवठा होतो. मात्र ऊसाच्या पिकाला लागणारा कालावधी, मिळणारा दर आणि होणारा उत्पादन खर्च यांचा ताळमेळ बसत नसल्याने शेतकरी आता फळबाग लागवडीकडे वळाला आहे.
काकडवाडी येथील श्री महालक्ष्मी माता मंदिर चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्यात पोलिसांना यश आले. चोरी करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीतील 6 आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जेरबंद करत 26,12,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. महालक्ष्मी माता मंदिराचा 8 मार्च रोजी अज्ञात चोरट्यांनी दरवाजा व गाभाऱ्याचे कुलूप तोडून देवीच्या मूर्तीचे चांदीचे टोप, टोपामधील सोन्याचे पान, मूर्तीच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र व इतर सोन्याचे दागिने असे एकूण 22,94,000 रुपये किमतीचे दागिने चोरून नेल्याचा संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. जिल्हा परिषदेचे 2025-26 या वर्षाचे 52 कोटी 54 लाखांचे मूळ अंदाजपत्रक मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक आशिष येरेकर यांनी सादर केला. मागील वर्षापेक्षा यात 2.5 कोटींची वाढ करण्यात आली आहे. या बजेटमध्ये विविध विभागाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या वैयक्तिक लाभाच्या योजनेमध्ये 4700 लोकांना विविध योजनांचा लाभ देण्यात येणार आहे. यासह जिल्हा परिषदेचे विद्यार्थ्यांसाठी यशोद सहल, मुला-मुलींना मोफत सायकली या आधीच काही तरतुदींसह शेतकरी महिला बचत गटांना ड्रोन तरी फिल्टर उपकरणांसाठी अनुदान अशा काही नवीन बाबींचा यात समावेश करण्यात आलाय. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. सुमारे 473 वर्षांची ऐतिहासिक परंपरा व धार्मिक वारसा असलेली श्री क्षेत्र मढी येथील मानाची होळी राज्यातील गोपाळ समाज बांधवांच्या हस्ते गुरुवारी सायंकाळी पारंपरिक उत्साहात व शांततेत समाजाने ठरविलेल्या मानकऱ्यांच्या हस्ते पेटवली. मढी येथील चैतन्य कानिफनाथ गडाच्या बांधकामासाठी दगडी काम व मोठी दगडी शिळा, पाषाण आदींची वाहतूक करत दगडांच्या उभारणीसाठी गोपाळ समाजाने मोठे कष्ट घेतल्यात. गोपाळ समाजाची मदत श्रद्धायुक्त अंतःकरणाने झाल्याने चैतन्य कानिफनाथाच्या आशीर्वादानुसार मढी येथील सार्वजनिक होळी पेटवण्याचा मान राज्यातील गोपाळ समाजाला देण्यात आला.
शेवगाव शहरातील संवेदना योगा सेंटर येथे महिलांनी एकत्र येत रंगाची उधळण करत आनंद आणि उत्साहात होळी साजरी केली. महिलांनी एकमेकींना रंग लावून स्नेहबंध अधिक दृढ होतात हे दाखवून दिलंय. रंगाची उधळण करीत संपूर्ण सेंटर आनंदाने न्हाऊन निघाले. महिलांनी एकत्र येत सणाच्या निमित्ताने संवेदना योगा सेंटरच्या महिलांना आरोग्यासाठी होळीतील नैसर्गिक रंगाच्या महत्त्वावर भावना व्यक्त केल्या. तसेच महिलांनी हा सण पर्यावरणपूरक पद्धतीने साजरा करण्याचा संकल्पही केला. या रंगोत्सवात महिलांनी रंग उधळत आनंदी वातावरणात एकमेकांना शुभेच्छा देत रंगपंचमी या सणाचा आनंद घेतला.
इंद्रधनुष्याच्या रंगाप्रमाणे सर्वांचं आयुष्य हे रंगीत करण्याचं काम हे रंगपंचमीच्या सणानिमित्त केलेलं असतं. जसे इंद्रधनुष्यामध्ये 7 रंग असतात, हे 7 रंग एकत्र येऊन जीवन आणि इंद्रधनुष्य सुंदर दिसतं, आकर्षक दिसतं आणि ते मनाला भावणारं असतं. तसंच याप्रमाणे आपलं जीवनही या रंगपंचमीच्या निमित्ताने सर्वांचं सगळे रंग एकत्र येऊन सुंदर आकर्षक बनावं आणि त्याचबरोबर आपलं आयुष्य सुख समृद्धी आणि भरभराटीचं व्हावं, हीच मी आजच्या रंगपंचमीच्या दिवशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. त्याचबरोबर सर्व महिलांनी जसं आज आम्ही योग केंद्रामार्फत या ठिकाणी रंगपंचमीचा सण खेळतोय आणि अचानकच हा रंग खेळल्यानंतर जो एक आनंद मनाला मिळाला आहे की जो दिवसभर आमच्यासाठी ऊर्जा देणारा ठरणार आहे, की ज्यावेळेस सुरुवात ही रंगांनी होते आणि मन प्रसन्न होतं आणि हाच एक आनंद घेऊन आजचा संपूर्ण दिवस आम्ही मजेत घालवणार आहोत. त्यामुळे रंगपंचमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
सर्वांना नमस्कार. संवेदना योग केंद्र व कार्यशाळेच्या वतीनं सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांचं आयुष्य होळीच्या रंगांसारखं रंगीत जावं हीच सदिच्छा. Thank you.
पर्यटन स्थळ असलेल्या हरिश्चंद्रगडच्या कोकण खड्यावरून सुमारे 1600 फूट दरीत एका तरुणाचा मृतदेह आढळून आला. ऋषिकेश बाळू जाधव असे या तरुणाचं नाव आहे. ऋषिकेशचा अपघात झाल्याचा संशय नातेवाईकांनी व्यक्त केलाय. जनावरे जोराने ओरडल्याने त्रास होतो या कारणावरून दिराने भावजईला मारहाण केल्याची घटना बेलापूर येथे घडली. या प्रकरणी विमल सुभाष बदडे यांनी शहर पोलिसांकडे फिर्याद नोंदवली आहे. बेलापूर खुर्द येथे दीर बबन बदडे व आमच्यात नेहमीच वाद होतात, जनावरांमुळे त्रास होतो अशी तक्रार केली. त्याने तोंडावर चापट मारली, तसेच गोठ्यातील लोखंडी रॉड उचलून डोक्यावर मारून जखमी केला असं फिर्यादीत म्हटलंय.
तालुक्यातील शिंगणापूर शिवारातील शेतकऱ्यांच्या शेळ्यांच्या कळपावर बिबट्याने हल्ला केला. यात 3 शेळ्यांचा मृत्यू झालाय. शिंगणापूर येथील अक्षय उत्तम फटागरे या शेतकऱ्याकडील शेळ्यांच्या कळपावर मंगळवारी रात्री बिबट्याने हल्ला केला. यात मेंढ्या वाघूर तोडून पळाल्या. बांधलेल्या शेळ्यांपैकी 3 शेळ्या ठार झाल्या असून 2 जखमी झाल्यात. मेंढपाळाचा आरडाओरडा ऐकून नागरिक जमले तेव्हा बिबट्याने धूम ठोकली. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.